नमस्कार मंडळी, मी रेश्मा नांगरे पाटील आणि रेश्मा नांगरे पाटील ब्लॉग्स या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं घरात नॉनव्हेजचा स्वयंपाक बनत होता, पण नॉनव्हेजला व्हेरिएशन काही बनलं नव्हतं. त्यामुळे प्लॅन केलं की जेव्हाही कधी मी नॉनव्हेजचा स्वयंपाक बनवेन त्यावेळी मी कोल्हापुरी थाळीच बनवणार. शेवटी आज तोच दिवस, आज आपण कोल्हापुरी थाळी बनवणार आहोत. मस्त झणझणीत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि झणझणीत मटण सुक्कं बनवणार आहोत. अगदी सोपी आणि सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी दाखवली जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, रेसिपी आवडली तर शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण पटकन सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला मटणला मॅरिनेट करायचं आहे. 1 किलो मटण घेतलेलं आहे, याला साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 ते 2.5 टेबलस्पून आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरचीपासून बनवलेली ही पेस्ट घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळदीचा वापर आपण इथे केलेला नाही, कारण पांढरा रस्सा बनवायचा आहे आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला मटणाचा स्टॉक म्हणजेच अळणी रस्सा लागणार आहे, ज्यामुळे आपण हळद स्किप केलेली आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याला रात्रभर मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा लगेचच बनवायला घेतलं तरी सुद्धा भारीच लागतं. आता आपल्याला मटण शिजवून घ्यायचंय, त्यापासून स्टॉक बनवायचा आहे. ते कसं बनवायचं ते आता पाहूयात. मटण आपण पातेल्यात शिजवणार आहोत, त्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हाय फ्लेमवरच ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये मटण ॲड करायचं आणि हाय फ्लेमवरच 10 मिनिटे याला परतून घ्यायचं किंवा जोपर्यंत मटणाला अंगचं पाणी सुटत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मटणाला पाणी सुटलंय. आता यावर मोठी परात ठेवायची. परात ठेवल्यावर यामध्ये पाणी ॲड करायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरच मटण शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजायला साधारण 1 तास लागेल. 90% मटण आपल्याला शिजवायचं आहे. ताटातलं पाणी गरम झालं की हे पाणी पातेल्यात ओतायचं, म्हणजे तांबडा आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी लागणारा स्टॉक तो यामध्ये बनत राहील. पाणी टाकल्यावर मटणला हलवून घ्यायचं. पुन्हा यावर ताट ठेवायचं, त्यात पाणी ॲड करायचं. साधारण 15 मिनिटे लागतात ताटातलं पाणी गरम होण्यासाठी. गरम झालेलं पाणी पुन्हा यात टाकायचं, मटणला हलवायचं.
असं साधारण 3 ते 4 वेळा करायचं म्हणजे स्टॉक बनत राहील किंवा मटण 90% शिजेपर्यंत आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे. आणि पातेल्यात मटण शिजवल्यामुळे मटणाचा अर्क स्टॉकमध्ये म्हणजेच अळणीमध्ये छान उतरतो, ज्यामुळे अळणी रस्सा सुपर टेस्टी होतो. मटण शिजतंय तोपर्यंत दुसरीकडे आपल्याला तांबडा आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठीचं वाटण तयार करून घ्यायचंय. तवा गरम करण्यासाठी ठेवलाय. काही खडे मसाले घेतलेत मी इथे, ते आधी आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये 1.5 टेबलस्पून अख्खे धणे घेतलेत, 1 टेबलस्पून जिरे, 3 ते 4 हिरवी वेलची, 2 मोठी वेलची, 1.5 ते 2 इंच दालचिनी घ्यायची, 1 स्टार फूल, अर्धा टीस्पून शहाजिरे आणि 2 ते 3 तेजपत्ता. तवा चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरच या मसाल्यांचा सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. मसाल्यांमधून सुगंध यायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि आता यात 1.5 टेबलस्पून तीळ आणि 1 टीस्पून खसखस ॲड करायची. तवा गरमच आहे, पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करायचं आणि याला थोडंसं भाजून घ्यायचं. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच्या पुढची प्रोसेस करूयात. आता याच तव्यात आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आधी तवा गरम करून घेतलाय आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून खोबरं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर इथे मी सुक्या नारळाची अर्धी वाटी घेतलेली आहे आणि त्याचे पोटॅटो स्लायसरने हे असे काप करून घेतलेले आहेत. खोबरं व्यवस्थित भाजून झाले की त्याला काढून घेऊयात. त्याच तव्यात 1 ते 2 टेबलस्पून तेल घालूयात आणि साधारण 4 मीडियम आकाराचे कांदे मी उभे कट करून घेतले आहेत ते यामध्ये घालूयात. हे कांदे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत म्हणजेच कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल. कांद्याचा कलर चेंज नाही झाला तरी सुद्धा चालेल, पण कच्चेपणा जाणं जास्त महत्त्वाचं आहे. कांदा मऊ परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 मीडियम आकाराचे कट करून घेतलेले टोमॅटो, 2-3 हिरवी मिरची, 2 ते 2.5 इंच असलेलं आल्याचे तुकडे आणि साधारण 50 ग्राम इतका लसूण यामध्ये ॲड करून 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचं. परतून झालं की याला काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता हे सगळे मसाले थंड झाल्यानंतर याला एकत्र वाटून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण हे भाजलेले खडे मसाले आणि भाजलेलं सुक्कं खोबरं एकत्र वाटून घेऊयात. कोरडे मसाले आधी वाटून घेतल्यामुळे छान एकसारखे बारीक वाटले जातात, त्यामुळे आपण आधी कोरडे मसाले वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय खोबरं आणि खडे मसाले छान बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपण उरलेलं साहित्य ॲड करूयात. त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणीसुद्धा घालायचं, म्हणजे वाटण आपलं छान बारीक आणि मऊ वाटलं जाईल. तर बघा, मटण सुक्कं आणि तांबडा रस्सा बनवण्यासाठी अगदी फाईन पेस्ट बनवून तयार आहे. तर आपला तांबडा रस्सा आणि मटण सुक्कं बनवण्यासाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता पांढरा रस्सा बनवण्यासाठीचं वाटण सुद्धा पटकन बनवून घेऊया. तवा आधी गरम करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून जिरं घ्यायचं आणि हे तिन्ही साहित्य 30 ते 40 सेकंद भाजून घेऊयात. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
त्याच तव्यात 1 ते 2 टेबलस्पून तेल घालूयात. एक मोठा उभा चिरून घेतलेला कांदा घालूयात. अर्धा इंच आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 6 ते 7 काजू घालून मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे याला परतून घेऊयात किंवा कांदा मऊ होईपर्यंत याला परतून घेऊयात. कांदा मऊ झाला की गॅस बंद करायचा आणि याला सुद्धा एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं आणि याला थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर दोन्ही मसाल्यांचं एकत्र वाटण तयार करून घेऊयात. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात हे दोन्हीही वेगवेगळे भाजलेले साहित्य एकत्र घालायचे आणि आता याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तर वाटण कोरडं वाटलं म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून याची फाईन पेस्ट तयार करून घेतली. तर आता सुक्कं मटण आणि तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठीचं वाटण तयार झाले आणि एकीकडे मटण आपण 1 तासासाठी शिजायला ठेवलं होतं ते पण तयार झाले. त्याचबरोबर तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठीचा स्टॉक सुद्धा तयार आहे. आता स्टॉक आणि मटण आपण वेगळं वेगळं करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठा झारा घेतलाय आणि यातलं सगळं मटण वेगळ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेणार आहोत. यातलं सगळं मटण वेगळ्या भांड्यात काढून घेतल्यानंतर जितका तांबडा किंवा पांढरा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार स्टॉक सुद्धा वेगवेगळा करून घ्यायचा. फोडणीचं सगळं साहित्य रेडी आहे. आधी आपण तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण करून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी 5 ते 6 मोठे चमचे तेल ऍड करत आहे. तेलाचा वापर मी इथे थोडासा जास्तच करते. तुम्हाला जर तेल कमी वापरायचं असेल तर कमी करू शकता, पण रश्श्याला तबंग किंवा तर्री चांगली येण्यासाठी शक्यतो तेलाचा वापर थोडासा जास्तच करायचा. तर सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा बनवण्यासाठीचं लागणारं वाटण आपण एकदमच परतून घेणार आहोत. त्यामुळे तेल गरम झालं की लगेचच यात सगळं वाटण ऍड करायचं. आता याला साधारण 20 ते 25 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं किंवा याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. ग्रेव्ही कोरडी वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी यामध्ये ऍड करू शकता, म्हणजे याला व्यवस्थित परतून घेता येईल. साधारण 20 मिनिटांनंतर पहा ग्रेव्हीचा कलर चेंज झालाय आणि याला तेल सुद्धा सुटलंय. आता यामध्ये घालणार आहोत मसाले. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर रंगासाठी, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तिखटानुसार घालत आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, नसेल तर घरगुती साठवणुकीतला कोणताही मसाला घातला तरी चालेल. त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. आणखी 4 ते 5 मिनिटे याला चांगलं परतवून घ्यायचं. यात थोडंसं मीठ पण घालायचं, म्हणजे यातलं उरलं सुरलं मॉइश्चर रिलीज होईल आणि ग्रेव्ही आपली परफेक्ट बनेल. तर पहा आपल्या या ग्रेव्हीला तेल चांगलं सुटले. आता यातली थोडी ग्रेव्ही आपण सुक्कं मटण बनवण्यासाठी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत आणि तांबडा रस्सा बनवण्यापुरती ग्रेव्ही यात ठेवणार आहोत. तर तांबडा रस्सा मला जितका घट्ट किंवा पातळ ठेवायचा आहे त्यानुसार यात मी ग्रेव्ही ठेवली. तुम्हाला जर तांबडा रस्सा घट्ट ठेवायचा तर ग्रेव्ही जास्त वापरा आणि पातळ ठेवायचा असेल तर ग्रेव्ही थोडीशी कमी वापरा. आता तांबडा रस्सा बनवण्यासाठी जो स्टॉक आपण वेगळा करून ठेवला होता तो आपण यात ऍड करूयात. अळणी रस्सा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. आता आधी याला उकळी काढून घेऊयात. उकळी आल्यानंतर 10 ते 15 मिनिटे आपण याला स्लो फ्लेमवर असंच ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय तांबड्या रस्स्याला कट खूपच भारी आलाय आणि मस्त दिसतंय सुद्धा.
तयार झाला आहे आपला हा तांबडा रस्सा. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. कोथिंबीर घातल्यानंतर रस्सा हलवून घ्यायचा, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. तर आपला झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवून तयार आहे. आता लागली सुक्कं बनवून घेऊयात. तर कढई ठेवली आहे गॅसवर, यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. कांद्याला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये ॲड करायचा आहे मगाशी परतून घेतलेला मसाला. सोबतच आपण 2 ते 3 पळी तांबडा रस्सा घालणार आहोत यामध्ये. आपण यामध्ये तांबडा रस्सा का ॲड करत आहोत, कारण स्टॉकचा जो फ्लेवर आहे तो यात छान उतरेल. यामध्ये तुम्ही जर प्लेन अळणी स्टॉक वापरला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण मटण ॲड करूयात आणि या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मटण सोबत यात मी थोडासा स्टॉक सुद्धा ॲड केला होता, याऐवजी गरम पाणी ॲड करू शकता, म्हणजे मटण सुक्कं अगदीच कोरडं होणार नाही. आणि आपण मटण 90% शिजवून घेतलं होतं, तर राहिलेलं मटण सुद्धा शिजून निघेल. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटे याला शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय तेल सेपरेट झाले यातलं. आता यात जर मीठ कमी असेल तर टेस्ट करून मीठ ॲड करू शकताय. शेवटी यामध्ये खूप सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं. तर आपलं झणझणीत कोल्हापुरी मटण सुक्कं सुद्धा तयार झालंय. आता पटकन पांढरा रस्सा पण बनवून घेऊयात. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि 2 चमचे तेल मी यात गरम करून घेणार आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. खडे मसाल्यांमध्ये मी 2 तेजपत्ता, 1 स्टार फूल, 3 लवंग, 1 मोठी वेलची आणि दालचिनी घेतलेली आहे. तेल हलकंसं गरम झाले, आता यामध्ये घालूयात खडे मसाले. काही सेकंदांसाठी खडे मसाले आपण तेलात परतून घेऊयात आणि आता यात पांढरा रस्सा बनवण्यासाठी जे वाटण बनवलं होतं ते घालूयात. साधारण 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेमवरती हे वाटण परतवून घेऊयात. खूप जास्त याला परतत बसायचं नाही, 3 ते 4 मिनिट पुरेसे आहेत. आता यामध्ये पांढरा रस्सा बनवण्यासाठी जो स्टॉक आपण बाजूला काढला होता तो घालूयात. त्याचबरोबर 200 ml मी इथे कोकोनट मिल्क म्हणजेच नारळाचं फ्रेश दूध घालत आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता याला एक उकळी काढायची. जर तुम्हाला पांढरा रस्सा तिखट बनवायचा असेल त्यावेळी कांदा भाजत असताना तिखटानुसार हिरवी मिरची ॲड करा आणि वाटण तयार करून घ्या. तर पहा याला चांगली दणकून उकळी आलेली आहे. कोल्हापुरी पांढरा रस्सा सुद्धा तयार झालाय. आता गॅस बंद करूयात आणि गरमागरम सर्व करूयात. मी केली आहे ज्वारीची भाकरी, याऐवजी तांदळाची किंवा बाजरीची भाकरी सुद्धा सर्व करू शकता. अतिशय चविष्ट आणि सुपर टेस्टी ही कोल्हापुरी थाळी बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत.